हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान.
नोटावर किती शोभला असता भीम नोटा.
या माझ्या दलित बांधवानो.
बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.
गाजले कोकण पुण्यभूमीवर दोन
मोजतो आम्ही भीमा.
ती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही.
गुर ओंडणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलेतला मोठा आता नायब झाला.
भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे.
म्हणा आपल्याला सांगितलं की बाबासाहेबांना किती संविधान लिहायला किती कालावधी लागला, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस. तर त्याच शब्दांवर माझं गीत आहे आणि गीताच्या आधी मी एक शायरी म्हणू इच्छितो. भीम जैसा सूरज अगर निकला ना होता, हम दलितों के बीच ऐसा उजाला ना होता, मर गए होते सब जुल्म सहकर, भीम जैसा रखवाला ना मिला होता, रखवाला ना मिला होता. मी माझ्या गाण्याला सुरुवात करीतो. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिस किती सोसलं भीमान, पावाच्या या तुकड्यावरती काढिले दिस, तरी थकला ना कामान. साथरमाची बुद्ध धमाचे मिळालं वरदान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. कुणाची मिळाली न साथ, आजवर झाला तो आघात, पुस्तकासवे ताडली रात, दिव्याखाली झोपली माझी जात. सातरमाची बुद्ध धमाचे मिळालं वरदान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. रक्ताच नव्हतं हे नात, पेटवली आयुष्याची वात, मायाने भरवला तो घास, शिजलं नाही जरी घरात. साथरमाची बुद्ध धमाचे मिळालं वरदान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हो कुणाचे दुःख कुणा कळते, भीमाविना रमा तळमळते, दुःखाच्या अग्नीमध्ये जळते, एकताच रक्त सळसळते, साथरमाची बुद्ध धमाचे मिळालं वरदान. हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. धन्यवाद.
वर्ग दहावीचा विद्यार्थी. आज आपल्या आज आपल्या शाळेत भारतीय संविधान दिन साजरा करीत आहे. त्याबद्दल मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर एक गीत सादर करीत आहे. माझ्या गीताचे बोल आहे कायदा भीमाचा. कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. राष्ट्रपिता गांधी आणि जवाहर होते, जवाहर होते, त्यात एक महान माझे भीमराव नेते, भीमराव नेते, ना कधीच हरले मागे ना सरले, केला इशारा त्या बोटावर, केला इशारा त्या बोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर.
या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, देईन तुम्हाला करून मी खुले. काळाराम मंदिर चौदारचे तडे, काळाराम मंदिर चौदारचे तडे. वर्षानुवर्षे हिनले खुनिया, दूर लोटिले ज्या समाजा. वर्षानुवर्षे हिनले खुनिया, दूर लोटिले ज्या समाजा. धुरा खांद्यावरती मी वाहीन तयाची, लावून पणा प्राण माझा. त्याच्या लावून पताका, मुक्या नाही फोडून वाचा. चालाया लावीन लुडे पांगळे, काळाराम मंदिर चौदा, काळाराम मंदिर चौदारचे तडे. माणूस असूनही तुम्हा माणसांना माणुसकीची जाण नाही. माणूस असूनही तुम्हा माणसांना माणुसकीची जाण नाही.
मिंदेपणा सोड चल उठ गोवर्धन, जगण्यात या शान नाही. मुक्त बंधनातून व्हावया, संग्राम या पुढे लढावया. तोडून सनातन रूढीचे कडे, काळा राम मंदिर चौदारचे तडे, काळा राम मंदिर चौदारचे तडे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले. काळा राम मंदिर चौदारचे तडे, काळा राम मंदिर चौदारचे तडे. हिंदू म्हणविता आणि दूर राहता, पाहून ही तुमची अवस्था. हिंदू म्हणविता आणि दूर राहता, पाहून ही अवस्था. कुत्र्या परिहीन जीवन का जगता, शिका वाचवाया अस्मिता. जागवून आपुल्या समाजा, तो रिवाजा. रूढी बंधनातून करून मी खुले, काळा राम मंदिर चौदारचे तडे, काळा राम मंदिर चौदारचे तडे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले. काळा राम मंदिर चौदारचे तडे, काळा राम मंदिर चौदारचे तडे. धन्यवाद.
भागवत जेवारे. आणि आताच श्रीजीतनं माझंच गाणं म्हणलेलं आहे. म्हणजे मी म्हणणार होतो तेच म्हणून निघला तो, पण त्यांना थोडंसंच म्हणलं, मी पूर्ण म्हणून दाखवेन. माझ्या गाण्याचे बोल आहे व्ही आय पी राहणं व्ही आय पी खाणं, व्ही आय पी राहणं व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान, व्ही आय पी राहणं व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान. बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान. भीमामुळे बदलली ही जिंदगी ही खास, आज इस्तरीचे कापड त्याला अत्तराचा वास. भीमामुळे बदलली ही जिंदगी ही खास, आज इस्तरीचे कापड त्याला अत्तराचा वास. भारीत सुट्टन भारीत बुट्ट, भारीत सुट्टन घालीत बुट्ट, अंगावरी सोनं नान. भारीत सुट्टन घालीत बुट्ट, अंगावरी सोनं नान. बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान.
जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. भल भलना निवडून आणतो करुनिया मतदान, भल भलना निवडून आणतो करुनिया मतदान. बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान. धन्यवाद.
जीवने. मी न वर्ग नववीचा विद्यार्थी आहे. आज मी एक गाणं म्हणून दाखव एक संविधानावर गीत म्हणून दाखवणार आहे. दोनच राजे इथे जन्मले गीताचं नाव. दोनच राजे इथे दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा माडी घोषित केला, माडी घोषित केला, माडी घोषित केला. असे नरमडी असे नरमडी दोन दोन्ही शोभले, असे नरमडी दोन शोभिले, दोन्ही वीर बहादर, दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
मी वर्ग नववीचा विद्यार्थी. आज संविधान दिनानिमित्त मी एक आज गाणं सादर करीत आहे, तरी ते तुम्ही शांततेने ऐका. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. वादळही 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 रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. वादळही रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. बंदूक तोफ घोडे अनुपमहीन कोरे, बंदूक तोफ घोडे अनुपमहीन कोरे. शब्दास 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 मारतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. छळले आम्हास पिडले धर्मांध दानवाने, छळले आम्हास पिडले धर्मांध दानवाने. जातीस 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 मारतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. तेथेच तेथेच वागतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. केले स्वयंप्रकाशित ज्ञानाने आज सारंग, केले प्र आज प्रकाशित ज्ञानाने आज सारंग. सूर्यास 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 झाकतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. वादळही रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. धन्यवाद.
छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. कोणी झालास हो कोणी झालास, कोणी झालास विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. दीन दुबळ्यांची उडवून सुस्ती, चतुर्वर्णाची जिरून मस्ती. कधी हरला ना हो कधी हरला ना, कधी हरला ना ज्ञानाची कुस्ती, असा पहिलवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. ज्याच्या घटनेवर चाले हे राजा, ज्ञान वैभव है त्यालाच साज. ज्याच्या घटनेवर चाले हे राज, ज्ञान गौरव हे त्यालाच साज. कुबेरालाही हो कुबेरालाही, कुबेरालाही लाजावी वाट, असा धनवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला.
ओझ पाठीशी हे उपकाराच, कस फिटणार त्या युगंधराच. ओट पाठीस हे उपकाराच, कस फिटणार त्या युगंधरास. हे रमेशा त्या, हे रमेशा त्या, हे रमेशा त्या कार्य गुणाच कार्य गुणगान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला, छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला.
बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. गुर ओढणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलेतला मोठा आता नायब झाला. गुर ओढणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलेतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरार असे सरकारी नोकरात, त्याचा दरार असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या दारात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात आला, राजवाड्यातला माणूस आता गावात आला. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच लागला बोलाया जोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या दारात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया, एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया. तिथे समतेच मंदिर आता लागल बांधाया. तिथे समतेच मंदिर आता लागल बांधाया. नात चढू लागल खालच्या वरच्या थरात, नात चढू लागल खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लई पडाल माझ्या दुबळ्या पोरात, लई पडाल माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या दारात.
भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे, भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे. सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. भक्तिभाव श्रद्धा सुमने तुला अर्पिताना, भक्तिभाव श्रद्धा सुमने तुला अर्पिताना. कंठ दाटुनी आमचा पुरलोचनाना, पुरलोचनाना. तुझी स्मृती अंतकरणी, तुझी स्मृती अंतकरणी दुःख कोरत आहे. सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. शूद्र म्हणून जे जे मानव हीन लेखलेले, शूद्र म्हणून जे जे मानव हीन लेखलेले, तमातुनी काढून त्यांना प्रकाशित केले, प्रकाशित केले. कोटी कोटी जनतेचा तू, कोटी कोटी जनतेचा तू मार्गदीप आहे. सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. चंदना परी तुझी जुनी कष्ट सोसलेस, चंदना परी तुझी जुनी कष्ट सोसलेस. ज्ञान सूर्य तुची आमुचा, तूच बोधी वृक्ष, तूच बोधी वृक्ष. तुझी कथा इतिहासाला, तुझी कथा इतिहासाला साक्षीवृत्त आहे, साक्षीवृत्त आहे. सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे. सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे.
व्ही I P खाना, व्ही I P मान समान. बाबासाहेबां बाबासाहेबां.